ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
या ठिकाणी आपल्याशी बातचीत करण्यासाठी आपल्या स्टुडिओत मी म्हटल्याप्रमाणे प्रकाश विष्णू माने, जे असिस्टंट कमिशनर होते महानगरपालिकेत, सिव्हिल इंजिनियर म्हणून प्रत्येक पाण्याचं नियोजन, कृष्णा नदी असो किंवा कुठल्या प्रत्येक बंधाऱ्याची सखोल माहिती असणारे प्रकाश माने आपल्या सोबत आहेत. सर, आमच्या स्टुडिओत आपलं स्वागत, नमस्ते. एकूणच आता उन्हाळ्यातच पाऊस आल्यामुळं पावसाळ्यात भरपूर पाऊस येणार, तिकडे अलमट्टीची उंची वाढवणार आणि जर पूर आला तर नेमकं काय होणार आणि येऊ नये म्हणून प्रशासनानं काय काळजी घ्यावी या संदर्भात आपण तुमच्याशी बोलणार आहोत. नेमकं पूर येण्याची कारण काय?
मुख्य पूर येण्याचं कारण म्हणजे काय, पूर पट्ट्यामध्ये अतोनात पाऊस झाला तर पुराची, महापुराची समस्या निर्माण होऊ शकते.
निर्माण होते.
त्यासाठी आतापर्यंतच्या माहितीनुसार असं आहे की जे नियोजन पाहिजे प्रत्येक
म्हणजे पूरपट्ट्यात जरी पाऊस जास्त झाला तरी नियोजन असेल तर पूर येणार नाही.
बऱ्याच प्रमाणात आपण थोपवू शकतो.
अच्छा, हा महत्वाचा मुद्दा आहे. काय काय करू शकतो?
तर आता मी 2005च्या महापुरामध्ये मी काम करताना मला असं दिसून आलं की ते जो डॅम जे आहे, डॅममधून पाण्याचा जो साठा आहे तो अतिप्रमाणात सोडल्यामुळं पूरस्थिती निर्माण झालेली होती. त्याचप्रमाणे 19ला पण महापूर आला. त्यावेळेला प्रसिद्धी माध्यम आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा रोल अलमट्टीला दोषी धरण्याकडे आहे.
सगळ्यांना असं म्हणायचं की अलमट्टीतनं पाणी सोडलं, पाणी सोडलं, पाणी सोडलं.
असं आहे.
नेमकं वास्तव काय त्याचं?
आता वास्तव त्यासाठी त्यावेळचे मुख्यमंत्री साहेब यांनी एक समिती निर्माण केली. त्याच्याद्वारे ते त्याचं नेमकं काय कारण आहे त्या वडनेरी समिती म्हणून त्याची नेमणूक केल्यानंतर त्यांनी पाहणी करून, सगळा अभ्यास करून त्यांनी असं सांगितलं की हा जो महापूर आलेला आहे त्यास अलमट्टी हे जबाबदार नाही, असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे.
आता त्याचबरोबर त्यांनी त्या ठामपणे सांगताना अलमट्टी हे सांगली म्हणजे हे महाराष्ट्राच्या बॉर्डरपासून कर्नाटकच्या अलमट्टी धरणापर्यंत जे अंतर आहे ते 198 किलोमीटर आहे. आणि अलमट्टीची जी फूग आहे, बॅकवॉटर जे आहे, ते 105 किलोमीटर पर्यंत बॅक येऊ शकतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं हा जो हे आहे तो अलमट्टीचा प्रश्न, अलमट्टीमुळे महापूर येतो हे त्यांनी हे केलेलं आहे, म्हणजे मान्य केलेलं नाही.
नेमकं कारण काय? पुराची कारण काय?
आता पुराची कारणं जे आहेत ते आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे महापूर येण्यासाठी एक तर महापूर प्रिमायसेसमध्ये म्हणजे जो पूरपट्टा जो आहे त्यामध्ये अति पाऊस झाला तर महापूर येण्याची शक्यता असते. परंतु
टेक्निकली प्रशासनाकडनं काय चुका होतात का?
होतात ना, होतात म्हणूनच तर महापूर येतो.
म्हणजे काय?
आता म्हणजे काय की जे नियोजन जे करायला लागतं आपण ते नियोजनचा अभाव.
जसं की नियोजनाचा अभाव, जसं
हा, नियोजनचा अभाव म्हणजे काय की नदी पात्रातले जे अडथळे आहेत ते दूर करणं. आता उदाहरणार्थ नदी पात्रात अडथळे काय कशा कशाचे आहेत, इतर किरकोळ जरी असले तर मुख्य मध्ये नदी पात्रातला अडथळा म्हणजे काय, केटीवेर बंधारे.
केटीवेअर बंधारे याच्यामुळे पण पूर येऊ शकतो.
केटीवेअर बंधारे. हा, तर हे एक प्राथमिक कारण आहे केटीवेअर बंधारे.
केटीवेअर बंधारेचं नेमकं?
मग केटीवेअर बंधारे जे आहेत ते आपल्या कृष्णा रिव्हरवरती या आपल्या भागामध्ये जवळ बहे बोरगाव पासून ते राजापूर बंधाऱ्यापर्यंत एक 7 बंधारे आहेत.
7 बंधारे.
7 बंधारे आहेत. 7 बंधाऱ्यामध्ये जे पाणी पिण्यासाठी आणि ॲग्रिकल्चर शेतीसाठी ते पाणी साठा केला जातो. तर त्याची जी कपॅसिटी जी आहे, सर्व जर ते बंधारे फुल असतील तर 20 TMC पर्यंत ते पाणी साठा केलेला असतो. तर तो साठा पावसाळ्यापूर्वी, पावसाळा येणाऱ्या पूर्वी म्हणजे काय वेधशाळा आहे, वेधशाळेचा अंदाज असतो, त्या अंदाजाप्रमाणे नियोजन, अंदाजाप्रमाणे पाऊस कधी येणार आहे, किती येणार आहे. आता ह्या वेळेला जर पाऊस मुबलक आहे म्हणून सांगितलेलं आहे, 100%च्या वरती आहे,
त्या फळ्या काढायला पाहिजे पावसाच्या अगोदर, त्या फळ्या केटीएम बंधाऱ्यावरच.
काढायला पाहिजे, हा, केटी बंधारे, पण तसं काढले जात नाही. तर उदाहरणच सांगतो की
कारण काय? कारण कारण काय? कारण काय?
काय त्यांच्या अडचणी किंवा निष्काळजीपणा असेल किंवा काय, पाणी आता वाढलेलं आहे.
आता पाणी वाढलंय, आता ते बंधाऱ्यावरच्या फळ्या काढू शकतात.
आता पाणी ओसरल्याशिवाय त्यांना काढता येत नाही असं म्हणतात, परंतु
हा, मग असाच सलग पाऊस येत राहिला तर मग लगेचच पूर येऊ शकणार.
हा पूर येऊ शकतो, पूरस्थिती निर्माण होऊ शकते.
म्हणजे प्रशासन ह्याचं काय टेंडर देत असतं का?
हा प्रशासन हा हा हे फळ्या वेळच्या वेळी काढण्यासाठी हे करण्यासाठी ते ऑफिस एक नवीन थर्ड पार्टी म्हणजे टेंडर हे करून त्यांच्यातर्फे ते काम करून घेतात फळ्या करण्या.
या काड्या म्हणजे काय ही प्रोसिजर काय असते? अच्छा, प्रशासनाचं.
हा तर ते हा तर हा हा काढले नाही, काढले नाही.
मग ते या यंदाच्या फळ्या काढलेल्या नाहीत, आत्ताच्या पण फळ्या 2025च्या फळ्या काढल्यात नाही काढल्या.
कारण कसं, आणि मात्र ते काय करतात की ऑफिस प्रत्येकाला नुसतं पत्र पाठवतात की फळ्या वेळेत काढा, हे करा, ते करा.
म्हणजे नुसतं एकमेकांना पत्र पाठवायचं काम चालू आहे, वास्तवामध्ये निघत नाही.
तर त्यांना हा तर त्यांना ते बरोबर, कारण त्यांना हे जे आहे पावसाळ्यापूर्वी अडथळे जे आहेत आता हे 3-4 ला म्हणजे त्यांना माहिती आहे, त्यांनी पत्र इतर यांना पाठवलेले आहे की फळ्या काढण्यासंदर्भात.
काय म्हणाला? अगदी महत्वाची अशी भूमिका आहे. प्रशासनाचा गलथान कारभार या ठिकाणी येतो.
हा
खासदार साहेब, आमदार साहेब किंवा सगळ्या राजकीय मंडळींनी जे या सिस्टीम मध्ये आहेत, आम्हाला कोणाला टार्गेट करायचं नाही, एकच आहे. कोल्हापूर असेल, सांगली असेल, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा प्रॉब्लेम येतोय. हे या ठिकाणी आपण पाहू शकता 3/4/2025 पत्र आहे. प्रति सहाय्यक अभियंता श्रेणी 1, उपविभागीय अभियंता अधिकारी पाटबंधारे उपविभागीय सांगली मिरज इस्लामपूर अष्टा हे पत्र दिलेलं आहे. विषय पावसाळीपूर्वी कृष्णा पात्रातील अडथळे काढून टाकणेबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून पावसाळ्यापूर्वी पूर नियंत्रणासाठी नदी प्रवाहाला अडथळा निर्माण करणारे बांधकाम अथवा अनुषंगिक बाबी काढून टाकण्यासाठी आवश्यक कार्यवाही तातडीने होणे गरजेचं आहे, असं कार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे यांनी पत्र लिहिलंय सहाय्यक अभियंत्यांना. बरोबर?
बरोबर.
म्हणजे 3/4/2025 अखेर अजिबात हे फळ्या काढलेल्या गेल्या नाही. आणि ज्या पद्धतीनं हवामान खात्यानं अंदाज दर्शवला होता की पाऊस झोडपून काढेल संपूर्ण महाराष्ट्राला, सांगली कोल्हापूरमध्येही पाऊस जोरात होईल, तरी देखील जर असा कंटाळा होत असेल कामाच्या बाबतीत, या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या उपकार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांनी पत्र लिहिलेलं आहे. प्रति कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता सार्वजनिक विभाग, जीवन प्राधिकरण विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग, म्हणजे ही ह्याचं काम त्याला सांग, त्याचं त्याला, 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 फक्त कोणी कशात अडकू नये म्हणून ही पत्र लिहितात. पण एवढी पत्र लिहून सुद्धा जर बंधाऱ्यावरच्या फळ्या निघत असतील तर हे जनतेच्या जीवाशी प्रतारणाच म्हणावी लागेल. कारण तुम्हाला माहितीये, पूर आल्यानंतर जनजीवन विस्कळीत होतं, अगदी आर्थिक कुचंबना ते आरोग्याची हेळसांड होते. आणि अशा सगळ्या घटना घडत असताना सुद्धा जर हे प्रशासन पत्राच्या खेळाखेळी खेळत असतील तर खूप मोठं कारण आहे फळ्या वेळेत न काढणं. तुम्ही आता हे माहितीच्या अधिकाराखाली पण तुम्ही हे मागवलेलं आहे, त्यानंतर हे त्यांना मिळाले माहितीच्या अधिकाराखाली.
माहितीच्या अधिकारी. हो,
असे जे सिनियर लोक असतात ज्यांनी या सिस्टीम मध्ये काम केलेलं आहे त्यांना माहिती आहे भौगोलिक परिस्थिती जी आपल्या बंधाऱ्यांची, कुठे कुठे सिस्टीमला काय काय लावलं तर काय होणार नाही, काय होईल. तर ह्या जुन्या लोकांना या सगळ्या प्रोसिजरमध्ये घ्यावं, प्रसारमाध्यमांना घ्यावं, नेमकं घडतंय काय बघावं आणि या गोष्टींचा फॉलोअप करून या गोष्टी व्हाव्यात. तुमच्या मते, तुम्ही हे माहितीच्या अधिकाराखाली काढले, तुमच्या मते हे किती वर्ष फळ्या काढण्यात नाही आलेल्या
पावसाळ्यापूर्वी तर काढायला लागतात हे नियमानुसार आहे.
हे तुम्ही किती वर्षाचं मागवलं?
आणि दुसरं आता हे चालू वर्षाचं मागितलेलं आहे, असं मागे काय काय वेळा मध्यंतरी मध्यंतरी मागवलेले आहे, त्यावेळेला पण काढण्यात आले ना उत्तर.
मागवलं तर त्यावेळी काढण्यात आलं नाही. त्यावेळी सेम प्रोसिजर, कुणाला पत्र टाकले
हा, त्यावेळेला उत्तर काय आलेले आहेत मला की हे नदीच्या पात्रात पाणी वाढल्यामुळं आम्हाला फळ्या काढता आलेले नाही, अशा तऱ्हेची उत्तर आलेली आहेत.
म्हणजे मागच्या पावसाळ्यात जेव्हा जेव्हा पूर आला तेव्हा, म्हणजे पूर आला तेव्हाही तुम्ही मागवलेलं हे सगळं.
मागच्या अगोदर हा मध्यंतरी हा हो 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 हो. तर आता 19चंच उदाहरण घेतलं तर त्यासाठी समितीनं जे गाईडलाईन दिले त्या त्या समितीच्या गाईडलाईन्सनुसार जर आपण पाहिलं तर जी कारणं आहेत, नियोजन जे आहे, नियोजनचा अभाव असल्यामुळेच पूर निर्माण होतो, ही अशी परिस्थिती आहे.
एक केटीएम बंधाऱ्यावरच्या फळ्या न काढणं, जे 7 बंधारे आहेत.
हा हा हे वडनेरी समिती, वडनेरी समितीच्या अहवालानुसार ते बंधारे आणि धरणावरती धरण जे आहे, कोयना डॅम असू द्या, चांदोली डॅम असू द्या किंवा राधानगरी डॅम असू द्या, त्यामधलं जे पाणी साठा किती करायचा, मार्च हे मे एंडिंग पर्यंत किती असावा, परत 15 जुलै पर्यंत किती असावा आणि 15 ऑगस्ट पर्यंत किती असावा, हे एक गाईडलाईन दिलेले आहे.
दुसरं कारण
त्या गाईडलाईन फॉलो करते हे दिसून येत नाही. त्या पद्धतीने आता पाणी साठा भरपूर साठलेला आहे. आता त्या त्या ठिकाणी नियोजनची आवश्यकता फार महत्वाची आहे. आता ह्या वेळेला नियोजन ते कसं करतात, हे त्याच्यावरती पाणी साठा वाढलेला.
आता अगोदरच पाणी साठा वाढला. आता किती टक्के पाणी साठा?
आता जवळजवळ आता ते 30% पर्यंत धरणामध्ये पाणी साठा झालेला आहे. 25-30%.
आणि 100% आता पाऊस येणार आहे.
पहिले मागच्या वेळेला जरा कमी होता, पण आता चांदोली धरण तर 30% पर्यंत गेलेलं आहे. कोयना पण 20 पर्यंत, 20-25 पर्यंत आलेला आहे. आता ते नियोजनला महत्व आहे आणि तेच वडनेरी समितीच्या अहवालामध्ये तेच महत्व आहे. नियोजन आणि हे नदीचं पात्र मोकळं करणे. तर नदीचं पात्र तर आता जागेवर आपण साईटवरती जाऊ, तुम्ही पाहालच की पाणी कसं अडवलेलं आहे. पाणी अडवल्या केटीवर बंधाऱ्यामुळे पाणी अडवल्यामुळं पाण्याचा जो फ्लो आहे तो फ्लो संत म्हणजे फास्ट जो आहे तो संत होतो, तिथं ब्रेक लागल्यासारखं होतं, म्हणजे स्पीड ब्रेकर लावल्यासारखं ते काम आहे. आपलं स्पीड ब्रेकरमुळं आपलं वाहन ज्या पद्धतीने फास्ट मध्ये चाललेलं
म्हणजे केटीवेअर बंधाऱ्यांचं खूप मोठं काम आहे, ज्याच्यावर प्रशासनानं बारकाईनं काम करणं अत्यंत गरजेचं आहे.
हो, अगोदरच आपली कृष्णामाई आहे, संत वाहते कृष्णामाई, त्याप्रमाणे आधी संत आहे. कारण संत अशासाठी आहे की नागमोडी वळणानं ते फ्लो तिचा नदीचा वाहतो. नागमोडी म्हणजे वळणं वळणं बऱ्याच ठिकाणी असल्यामुळं ते फ्लोला मर्यादा येते, म्हणजे स्पीडला मर्यादा येते आणि त्यामुळं नदीचं पात्र रिकामं झटपट रिकामं होण्यास जरा विलंब होत होता.
आता ही दोन कारणं सांगली आणि तिसरं कारण कोणतं?
तिसरं दोन कारण म्हणजे हे
केटीवर बंधारे, धरणाचा पाणीसाठा किती आहे आणि त्या संदर्भात
त्याप्रमाणे नियोजन करून
नियोजन करणं,
पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर किती प्रमाणात प्रत्येक धरणातून पाणी साठा सोडला पाहिजे, ह्याचं नियोजन त्यांच्या हातात
म्हणजे पाणी साठा किती आहे आणि किती पाणी साठा सोडला पाहिजे याचं नियोजन उत्तम प्रकारे जर केलं तर ओव्हरफ्लो होऊन जो पूर होणार आहे तो धोका टळेल. आणि वेळीच
केटीवेअर
केटीवेअरचे बंधारे जे आहेत, केटीवेअर बंधारे जे आहेत त्याच्या फळ्या योग्य वेळेत काढणं अत्यंत गरजेचं आहे असं या ठिकाणी सांगण्यात येते. आणि दुसरं
आता वडनेरी समितीच्या अहवालामध्ये एक म्हटलेलं आहे की विज्ञान दृष्टिकोनातून अजून पाहिजे त्या प्रमाणात हे होणं गरजेचं आहे, त्याचं स्पष्टीकरण. तर मला एक असं सुचवायचं आहे की विज्ञान दृष्टिकोनातून अभ्यास करताना अंकली मांजरे जे पूल आहे ते त्याची उंची जी आहे ते 62 फूट आहे.
62 फुटामधले जे त्या उंचीमध्ये खाली पाणी साठा जो होतो तो जवळजवळ एक 15-20 फूट तर पाणी साठलं जातं. म्हणजे 62 फुटातून पाण्याच्या इतर वेळच्या पाण्याच्या लेवलला पासून ती उंची 62 फूट आहे, परंतु पावसाळ्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तिथं साठा जवळजवळ 15-20 फुटांना साठा असतो. तर ते त्यातून मायनस केले तर 40 फूट राहतात, 40-42. तर त्या ह्याच्यामधून त्या गॅपमधून किती फ्लो जाऊ शकतो तेवढंच पाणी धरणातून सोडायला पाहिजे.
हे सगळं आम्ही तुम्हाला टेक्निकली स्पॉटवर जाऊन दाखवणारच आहोत.
हे महत्वाचं आहे, हे मला सुचवायचं आहे. जर त्या प्रमाणात जर पाणी जादा सोडलं गेलं तर तो जो ब्रिज आहे तो ब्रिज आपल्या सांगली आणि कोल्हापूरच्या लेवलपेक्षा जरा उंच आहे. स्लोप कोल्हापूर आणि सांगलीकडे आहे, चढावरती असल्यासारखं ते आहे, दोन टेकड्याला मिळून ते ब्रिज आहे. आणि मी म्हणतो तसं ते गॅप जे शिल्लक राहते त्या गॅपमधून जेवढा फ्लो जातो तेवढंच पाणी वरून सोडलं जायला पाहिजे, म्हणजे आपण महापुरातून आपली समस्या मिटू शकते. परंतु तसं न होता जादा प्रमाणात पाणी सोडल्यामुळं
तिथे वरती साठा जास्त झाल्यानंतर पाणी इकडे जास्त सोडलं जाते.
हा, मग ते अगोदर तो चढ भाग आहे, त्यामुळं तिथूनच फुगवटा निर्माण होतो आणि बॅकवॉटर यायला सुरुवात होते. त्यासाठी सुरुवातीला केटीवेअर बंधारे ओपन केल्यानंतर 10 फूट अगोदरच लेवल खालून तळापासून मोकळी मिळू शकेल, पाणी वाहत राहू शकेल. म्हणजे आत्ता भरल्यानंतर परत वरून जे पाणी आलं तर तेवढी फूग निर्माण होते 10-20 फुटांनी, जे कमी व्हायला पाहिजे ते आधी.
किती? 10-20?
हा, 10 फुटांना लेवल खाली राहते.
अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. 10 फूट म्हणजे 10 फूट हे केटीवेअर बंधाऱ्याचे फळ्या जर ओपन केल्या तर एवढी फूट आपल्याला पातळी पाण्याची मिळते. म्हणजे वाढते ती ह्या कारणामुळे पण वाढते.
वाढते.
10 फूट not a joke ना.
हो बरोबर. मग तेवढं खालून तळाव खालून पाणी जर गेलं तर तेवढी गॅप आपण माया म्हणजे उंची म्हणजे पूर जे पुराची आता किती 30 पासून सिटीमध्ये पाणी शिरायला सुरुवात होतं. धोका पातळी जी आहे ते 45 फुटाची आहे, त्यामधून 10 फूट त्यामध्ये कमी झाली.
फुटाची 45 म्हणजे 35 म्हणजे शहरात आपलं पाणीच नाही येणार इतक्या. जर केटीवेअर बंधाऱ्याचे फळ्या मोकळ्या केल्या, धरणाचा साठा बघून त्या पद्धतीनं पाणी सोडण्यात आलं.
मोकळे केले.
आणि तुम्ही म्हणाला मांजरी आणि
अंकली मांजरीचं जे ब्रिज आहे ते त्या ठिकाणचे पुलाखालची जे गॅप आहे त्या गॅपमधून पुरेसं जेवढं पाणी जाईल तेवढंच सोडणं गरजेचं आहे. परंतु जादा पाणी जर तिकडे गेलं पावसाळ्यामध्ये तर त्या ठिकाणीच पाणी फुगायला सुरुवात होते आणि तिथून बॅक वॉटरला सुरुवात होते.
अगदी महत्वाचा मुद्दा.
आणि ह्याबद्दल वैज्ञानिक दृष्टिकोनातून अभ्यास करून गव्हर्नमेंटनं पावलं उचलली पाहिजे.
कारण विनाकारण पूर आल्यानंतर पूरग्रस्तांना निधीपासून स्वतःचं घरच पाण्यात जाते, ही भूमिका अत्यंत वाईट असते आणि त्या भूमिकेतून प्रत्येक पूरग्रस्ताला जावं लागतं. आणि या सगळ्यावरती सुपर सोल्युशन या ठिकाणी माने सर आपल्याला सांगताय आणि आम्ही लाईव्ह परत तुमच्या सोबत येणार आहे. तुमचे प्रश्न, तुमची उत्तरं, तुमचं सगळं जाणून घेणार आहे. प्रशासनानं मात्र सतर्क राहावं आणि काय काय त्रुटी आहेत त्याचा अभ्यास करावा. पुन्हा येणार आम्ही पूर या विषयावरचं सोल्युशन, सुपर सोल्युशन काय आहे हे दाखवण्यासाठी. आणि हे फक्त बोलायसाठी नाही तर प्रत्यक्षात आम्ही त्या ठिकाणी जाऊन वास्तवता मांडणार आहोत. हे तुम्हाला आता बघायचं आहे. तिचा जागर न्यूजवर ह्याचे आम्ही लाईव्ह अपडेट्स देणार आहे. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण मगासपासून अंकली मांजरी पुलावरून जो पाण्याचा साठा किंवा पाणी सोडलं जातंय, नेमकं काय आहे? म्हणजे अंकली ही कर्नाटकातली अंकली, त्याचा आणि आपल्या पुराचा काय संबंध आणि कसा?
राजापूर बंधारा जो आहे महाराष्ट्राच्या एंडला, त्याच्या खालच्या साईडला, डीम साईडला, हे खालच्या साईडला अंकली म्हणून एक गाव आहे आणि अंकलीपासून कर्नाटकमध्ये जाताना त्या ठिकाणी एक फरशीवजा ब्रिज होता. तो कायम पुराच्या पाण्यामध्ये बुडत होता. मग त्याच्याऐवजी नवीन दोन टेकड्या त्या ठिकाणच्या मॅच होईल अशा ठिकाणी नवीन अंकली मांजरी, म्हणजे मांजरीला जाणार कर्नाटकामधल्या ते त्या ठिकाणी नवीन ब्रिज बांधून तो तयार केलेला आहे.
म्हणजे कर्नाटकातला अंकली मांजरी, लक्षात घ्या, मग त्याच्यावरचा पाण्याचा संबंध म्हणजे काय संबंध?
त्याच्यावरती पाणी नाही, तो ब्रिज कृष्णा नदीवरती आहे.
हा.
कृष्णा नदीवरती आहे आणि आता पावसाळ्यामध्ये त्या ब्रिजच्या खाली कायम पाणीसाठा एक 20 फुटानं असतो.
म्हणजे कर्नाटक अंकली.
हा, कर्नाटकातली.
हा.
आणि त्यामध्ये तो जो नंतर उंची त्याची जी आहे 62 फुटाची आहे. 62 फूट हे पाण्याच्या इतर वेळच्या पाण्याच्या लेवलपासून 62 फूट उंची आहे. पावसाळ्यामध्ये आधीच 20 फूट वाढलेली असल्यामुळं वरची जी गॅप आहे ते अंदाजे 40 फूट राहते. 40 फूट गॅपमधून किती पाणी जाऊ शकतं तेवढंच पाणी आपल्या तीन धरणातून सोडलं गेलं तर महापूर टळू शकतो.
महत्वाचं कारण आणि महत्वाचा मुद्दा या ठिकाणी माने सरांनी सांगितलाय. यासोबतच आता जो सगळा विवाद होतोय, वाद होतोय की अलमट्टी उंची वाढवणार आणि मग संपूर्ण सांगली कोल्हापूर पाण्याखाली जाणार आणि पूर येणार, ही वक्तव्य कितपत खरं आहे?
आता हे वडनेरे समितीच्या अहवालाप्रमाणे त्या म्हणण्याला काय अर्थ नाही. म्हणजे जे प्रेस माध्यम आहे आणि सामाजिक कार्यकर्ते जे आहेत त्यांनी ते अलमट्टी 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 चालू झालेलं आहे.
अलमट्टीचा बहु केलाय, पण जर बेसिकली आपल्यातलेच प्रॉब्लेम सॉल्व्ह आउट केले.
परंतु मुख्यमंत्र्यांनी जी समिती नेमली होती वडनेरे समिती 19 साली, त्याचा अहवालाप्रमाणे जर आपण नियोजन केलं वेळच्या वेळी तर महापुराची समस्या आपण टाळू शकतो.
महापुराची समस्या कशी टाळू शकतो, कसं नेमकं गणित काय या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे. आम्ही पुढचा एपिसोड घेऊनही येणार आहे. तोपर्यंत आम्ही जाणार आहोत स्पॉटवरती, नेमकं बंधाऱ्यावरती प्रशासनानं काय कामं केलेत हे पाहायला. चला तर या आमच्यासोबत, सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.